नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, टीईटी परीक्षा न दिल्यास पदोन्नती मिळणार नाही. राज्याच्या प्राथमिक शिक्षण संचालकासोबत पत्रव्यवहारानंतर शिक्कामोर्तब. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शिक्षक संवर्गातून पदोन्नती देत असताना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी अनिवार्य असल्याचे पत्र शालेय शिक्षण विभागाच्या अवर सचिवांनी राज्याच्या प्राथमिक शिक्षण संचालकांना पाठविले आहे. त्यामुळे पदोन्नतीसाठी शिक्षक टीईटी परीक्षा उत्तीर्ण असण्यावर शिक्कामोर्तब झाले. शिक्षक सेवेत कायम राहण्यासाठी व पदोन्नतीकरिता टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. या सर्वोच्च निकालामुळे शिक्षण विभागातील विविध पदांच्या पदोन्नतीला ब्रेक लागला होता. राज्यातील एकही जिल्हा परिषदेने सर्वोच्च न्यायालयाने टीईटी बाबत दिलेल्या निकालानंतर पदोन्नती प्रक्रिया राबवलेली नव्हती. शिक्षक पदोन्नतीबाबत राज्याच्या शिक्षण संचालकांनी शालेय शिक्षण विभागाकडे टीईटी परीक्षेबाबत मार्गदर्शन मागवले होते. त्या पत्रावर शालेय शिक्षण विभागाने कळवले की शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख व विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती देण्यासाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 2 वर्ष कालावधीत टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून पदोन्नती देता येणार नसल्याचेही पत्रात नमूद केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी टीईटी परीक्षेबाबत निकाल दिला. न्यायालयाच्या या निर्णयावर केंद्र शासन व राज्य शासनाने आदेश अद्याप काढलेले नव्हते. शालेय शिक्षण विभागाने आज काढलेल्या पत्रानुसार टीईटी परीक्षेवर शिक्कामोर्तब झाले. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.